आता बेवारस वाहनांचा एक मोठी समस्या पाहायला मिळते पुणे शहरामध्ये. ॲपद्वारे ही समस्या सोडवण्यासाठी आपण आपला विभाग काम करणार आहे. ॲप काय आहे, ते काम कसं करणार आहे?
पुणे वाहतूक पोलिसांनी एक PTP traffic या नावाचं एक ॲप आहे. हे PTP traffic जे ॲप आहे, या PTP traffic ॲपवरती तुम्हाला व्हायोलेशन्ससुद्धा देता येतील. म्हणजे कुणी double parking करत असेल, फुटपाथवर पार्किंग करत असेल, कुणी फोनवरती बोलत असेल, या सगळ्या गोष्टी त्याच्यावरती देता येतील. पण याच्याबरोबर अबंडंट व्हेकलची सुद्धा माहिती याच्यामध्ये देता येते. हे ॲप ॲप स्टोअरवरती आणि प्ले स्टोअर म्हणजे अँड्रॉइड आणि ॲपल या दोन्ही फोनवरती उपलब्ध आहे. आपण PTP app download करा आणि याचा वापर करा जास्तीत जास्त लोकांनी, अशी आमची इच्छा आहे. सध्या व्हायोलेशन्सबद्दल जवळजवळ 85,000 व्हायोलेशन्स नागरिकांनी कळवलेले आहेत आणि त्याच्यापैकी जवळजवळ 67,000 चलान्स हे जनरेटसुद्धा झालेले आहेत. म्हणजे 24 तासामध्ये आपण चलान जनरेट करतो. वाहनांच्या बाबतीत आम्ही एक आठवड्यामध्ये हे वाहन उचललं जाईल आणि मग ते सुरक्षित ठिकाणी कुठेतरी लावलं जाईल. नागरिकांनाही विनंती आहे, तुमची वाहनं जर बेवारस अशी रस्त्यावरती कुठं पडली असतील तर कृपया त्या वाहनांना आपण हटवा. तुटलेलं वाहन, मोडलेलं वाहन आहे, आपल्या आपल्या जागेमध्ये घेऊन जा. महानगरपालिकेच्या किंवा सार्वजनिक जागेवरती हे वर्षानुवर्ष पडवून ठेवणं योग्य नाही आहे. अशी वाहनं ज्यांनी कुणी कळवतील किंवा वाहतूक पोलिसांना दिसतील, आम्ही उचलून ही घेऊन जाणार आहे. त्याचा पुढे लिलाव होईल आणि रक्कम शासनाला जमा होईल.
सर, अनेकदा काय होतं की तक्रार करण्यासाठी नागरिक पुढे येत नाहीत, घाबरतात की आपण तक्रार केली तर पुन्हा आपलेच वाद होतील किंवा तक्रार.
नाही, याच्यामध्ये एक आहे की बेवारस वाहनांच्याबद्दल तसं काय कुणाचा इश्यू नाही आहे. रस्त्यामध्ये अडथळा करून लागलेले वाहन आहे. दुसरं हे ॲपमध्ये असं आहे की तुम्ही तक्रार दिली तर आमच्या पोलिसांनाही कळत नाही की कुणी तक्रार दिली. सो याची 100% गोपनीयता ठेवली जाईल. आपल्याला फक्त ते ठिकाण आणि फोटो आणि त्याच्या संदर्भात जी माहिती आहे तिथं आयडेंटिफाय करण्यासारखी तेवढी द्यायची आणि मग पुढील कारवाई महानगरपालिका आणि पोलीस असे मिळून करतील.
आज कसब्यामध्ये पण आपण सगळीकडं फिरलात. आपण मागं महिना 2 महिन्यापूर्वी पण अशाच पद्धतीनं केलं होतं. या मधल्या काळात आपल्याकडनं, आपल्या विभागाकडून कशा पद्धतीनं बेवारस वाहनांचा
साधारण 1400 वाहनं सध्या आत्तापर्यंत उचललेली आहेत. आता जे डम्पिंग यार्ड आमच्याकडे होतं ते आता फुल झालेलं आहे. गाड्यांवरती गाड्या तिथे लागलेल्या आहेत. महानगरपालिका आयुक्तांनी आजच आदेश दिले की आणखीन जागा उपलब्ध करून देतील. जागा उपलब्ध झाली तर आम्हाला ह्या गाड्या उचलणं सोपं आहे.
तर इथं बेसिक प्रॉब्लेम हा वाहतुकीचा खूप आहे की ट्रॅफिक खूप होतं मध्यवस्ती असल्यामुळं. इथं पार्किंग आणि बरेचसे विषय आहेत.
नाही, असं आहे की पुण्यामध्ये 72 लाख वाहनं आहेत आणि एरिया तेवढाच आहे. आपल्याकडे फक्त 7% एरिया हा रस्त्यांखाली आहे. बऱ्याच जुन्या शहरामध्ये लोकांच्याकडे पार्किंगला जागाच नाही आहे, कारण ते DPच्या पहिली डेव्हलपमेंट आहे. त्यामुळे ही वाहनं रस्त्यावरतीच पार्क होतात. हां, पार्किंग करत असताना ती योग्य पद्धतीनं करावी. अडथळा होईल अशा पद्धतीनं वाहनं लावली तर त्याचा इतरांना त्रास होतो.
नागरिकांनी जबाबदारीने जर वागलं आणि वाहतूक पोलिसांनी आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र कारवाई केली तर त्याच्यातून निर्माण होणाऱ्या वाहतूक कोंडीवरती थोडासा निश्चितच त्याच्यातून रिलीफ नागरिकांना मिळू शकेल.
नाही सर, या ॲपद्वारे आणखी कुठल्या कुठल्या पद्धतीच्या तक्रारी त्याच्यावरती केल्या जाऊ शकतात?
नाही, याच्यामध्ये पॉटहोल संदर्भात पण आम्ही घेतलेलं आहे, परंतु त्याच्यापेक्षा महानगरपालिकेचं जे ॲप आहे ते जास्ती चांगलं आहे. या व्यतिरिक्त footpath parking, footpath driving, triple seat, mobile फोनवरती बोलणं, double parking करणं, कॉर्नर पार्किंग करणं, असे अनेक याच्यामध्ये सेक्शन्स आहेत. याच्यामध्ये महत्त्वाचं आहे की फोटोवरून जो अपराध आहे तो ओळखला गेला पाहिजे. सो जेवढे जेवढे फोटोवरून शक्य असणाऱ्या गोष्टी आहेत त्या त्यामध्ये घेतलेल्या आहेत. आत्तापर्यंत जवळजवळ 82,000 नागरिकांनी याचा वापर केला आहे. माझी विनंती आहे की जास्तीत जास्त नागरिकांनी याचा वापर करावा.